अमिताभ बच्चन यांच्या मालकीच्या माझी मुंबई संघाकडून कर्णधार म्हणून मांगले तालुका पन्हाळा गावचे सुपुत्र विजय जयसिंग पावले यांची सर्वोत्तम कामगिरी. क्रिकेट खेळाडू विजय जयसिंग पावले यांनी इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग म्हणजेच I S P L cricket स्पर्धेमध्ये सिने अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या मालकीच्या माझी मुंबई संघाकडून कर्णधार म्हणून खेळताना सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सत्कार करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्वसामान्य कुटुंबातील विजय जयसिंग पावले यांनी मिळवलेले यश नक्कीच कौतुकास्पद आहे. तसेच विजय भविष्यात मिळेल त्या संधीचं नक्कीच सोनं करेल आणि वारणा परिसराचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवेल, असा विश्वास आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी व्यक्त केला. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेरावदादा पाटील पेरिडकर, पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती अनिल कुंदुरकर अप्पा, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील आबा यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, जिल्हा प्रतिनिधी, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.